सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. करंजी नगर पाथर्डी महामार्गावरील करंजी बायपास येथे मुंबईतील एनसीबीच्या पथकाने दोन कार पकडून दीडशे किलो गांजा पकडलाय. यावेळी दोन कारसह चौघांना ताब्यात घेण्यात आले. रविवारी सकाळी आठ वाजता एनसीबीने ही कारवाई अत्यंत गुप्तता राखून केली. विशेष म्हणजे स्थानिक पोलीस प्रशासनाला मागमूसही लागू न देता ही कारवाई करण्यात आली आहे. मित्राला वापरायला दिलेलं होम थिएटर परत मागितल्याचा राग आल्याने मित्राने कटरने वार करीत डोक्यात दांडक्याने मारून गंभीर जखमी केलेल्या तरुणाचा लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झालाय. रमेश गायकवाड असं झा मृत झालेल्या तरुणाचं नाव गोंदवणी परिसरात ही सिनेस्टाईल थरार घडलाय. घरासमोरील ओट्यावर खेळत असणाऱ्या चार वर्षाच्या बालकावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना नुकतीच संगमनेर तालुक्यातील निमगाव टेंभी गावात घडली आहे. मात्र ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे हा मुलगा बचावला आहे. विपुल चेतन सूर्यवंशी असं त्याचं नाव आहे. रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्याने अचानक त्याच्यावर हल्ला केला. हा बिबट्या मुलाच्या मानेला पकडून ओढून नेऊन चालला होता. यामुळे त्याने आरडाओरडा केली. परिसरातील नागरिकांनी सतर्कता व प्रसंग सावधान दाखवून या बिबट्याला हुसकावून लावले. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांच्या अधिपत्याखाली श्रीगोंद्यातील पिंपळगाव पिसा येथे कर्मयोगी कुंडलिकराव जगताप सहकारी साखर कारखान्यावर साखर आयुक्तांनी जप्तीची कारवाई केली. कारखान्याकडे शेतकऱ्यांच्या ऊसाचे एकवीस कोटी रुपये थकीत आहेत. त्यामुळे कारखान्याची मालमत्ता जप्त करून त्याची विक्री करून शेतकऱ्यांचे पैसे देण्यात यावे असा आदेश साखर आयुक्तांनी नगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या प्रकरणावर विधानसभेच्या तोंडावरच कारवाईचा आदेश देण्यात आले. राहुरी विद्यापीठातील दोघे सुरक्षा रक्षक दुचाकीवरून रात्रीच्या सुमारास गस्त घालीत असताना बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केल्याची घटना घडली असून हल्ल्यात ते दोघे जखमी झाले. शनिवारी ही घटना रात्री बारा वाजेच्या सुमारास राहुरी कृषी विद्यापीठाच्या ई विभागात राखणीवर असलेल्या सुरक्षा रक्षक राहुल गायकवाड व राहुल बर्डे हे या क्षेत्रात दुचाकीवरून गस्त घालत असताना नव्वद तळ्याच्या चौघुली भागात आंब्याच्या बागेतून बिबट्याने दुचाकीवर अचानक झडप घेतली. यामध्ये सुरक्षा रक्षक गायकवाड व बर्डे हे खाली पडून जखमी झाले. सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना कराव्या तसेच वन विभागाकडून पिंजरे लावण्यात यावे अशी मागणी सुरक्षा रक्षकांकडून होत आहे.
सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नागरिकांच्या महागड्या मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असून संगमनेर पोलीस उपविभागाने या कामी तपास मोहीम राबवून अशा चोरी गेलेल्या मोबाईलपैकी एकोणीस मोबाईलचा शोध घेतला. त्यातील बारा मोबाईल मूळ मालकांना पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या हस्ते परत करण्यात आले. शेअर ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून नगरमधील अनेकांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचं समोर येत असून असाच प्रकार पुन्हा एकदा घडला. एकाची तब्बल छत्तीस लाख तेवीस हजारांची फसवणूक झाल्याचं उघड झालं आहे. या प्रकरणी शुक्रवारी नगरच्या सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अशा प्रकारे फसवणुकीचा गेल्या पंधरा दिवसात हा चौथा गुन्हा आहे. तर या दाखल चार गुन्ह्यातील फसवणूक झालेली रक्कम एक कोटी एकोणतीस लाख अठ्ठेचाळीस हजार एवढी आहे. याबाबत शहाजी तुकाराम गांगर्डे यांनी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. श्रीरामपूर शहरातील मिलत्तर नगर परिसरात शहर पोलिसांनी छापा टाकून सुमारे दोन हजार दोनशे पन्नास किलो गोमांस जातीच्या जनावरांचे गोमांस साहित्यासह चार लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरातील देशी दारूच्या दुकानामागील मटका अड्ड्यावर पोलिसांनी शनिवारी छापा घालून बाराशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांना गोपनीय माहितीवरून शहरातील दिल्ली नाका परिसरातील देशी दारूच्या दुकानामागील मटका अड्डा छापा घालत तेथील वशीर इसाक शेख हा मटका खेळत आणि खेळवताना मिळून आलाय. एका शनी भक्ताने शनिदेवासाठी दान दिलेल्या नव्या रेखीव नक्षीदार अशा चौथऱ्याच्या कामास बुधवारपासून शनिशिंगणापुरात प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. नव्या चौथऱ्याची उत्सुकता असलेल्या जगभरातील शनिभक्तांनी जुलै महिन्यात नवा चौथरा दृष्टीने पार पडणार आहे. दरम्यान चौथऱ्याचे काम महिनाभर चालणार असल्याने या काळात चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेण्यास या काळात प्रतिबंध केले जाणार आहे, असे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरख दरंदले यांनी सांगितलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.